राजीनामा दिलेला आहे, शिंदे गटात प्रवेश केलाय, नेमकं काय कारण आहे यामागे?
आपण सर्वांना माहीतच आहे, परिचितच आहे. मी विद्यार्थी दशेपासून काम करतो आहे. सिनेटमध्ये पदवीधरमध्ये नाईंटी एटपासून तर आजपर्यंत सिनेट सदस्य आहे, मॅनेजमेंट काउन्सिल मेंबर आहे. या नगरीचा महापौर म्हणून माननीय सुरेशदादा जैन यांच्या नेतृत्वाखाली मी या नगरीचा महापौर म्हणून काम केलेलं आहे. वीस वर्ष या महानगरपालिकेला नगरसेवक म्हणून काम करतो आहे. विविध क्षेत्रात जिल्हा मध्यवर्ती बँके असेल तिथे दहा वर्ष डायरेक्टर म्हणून सुद्धा मिसेसच्या रूपाने काम केलेलं आहे. काम करायचं, प्रामाणिकपणाने काम करायचं, जी काही साथ असेल, ज्या पक्षासोबत असेल त्या प्रामाणिकपणाने मी काम करण्याचा प्रयत्न आजपर्यंत केलेला आहे आणि या यापुढे करत राहणार आहे. परंतु आपण पाहिलं असेल की मी या आमच्या या मा आता ज्या शिवसेनेचा राजीनामा दिला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचाही मी आभार मानेल की त्यांनी मला ज शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी जी जबाबदारी दिली होती, मी ती ज्यावेळेस पक्ष फुटला त्यावेळेस आक्रोश मोर्चापासून तर विविध ठिकाणी तन मन धनाने काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो करत होतो. येणाऱ्या या विधानसभेला मी तिकीट मागितलेलं होतं, त्यांनी मला दिलं नाही, पण ती नाराजी दूर करता मी ज्या नाही पक्षांना ज्याला तिकीट दिलं त्याचं काम करण्याचा प्रयत्न मी करत होतो आणि करत पूर्ण दिवस म्हणजे जळगाव शहरामध्ये काही दिवस मी प्रचार केलेला आहे, काही मी रावेरला सुद्धा गेलो, काही मुक्ताईनगरला गेलो. इवन सुधाकर भाऊ बडगुजर म्हणून नाशिकचे जिल्हा प्रमुख आहे, त्यांच्या मतदारसंघामध्ये तिथले जवळजवळ वीस बावीस हजार लेवा पाटलांचं आहे, त्यां त्यांनी मला फोन केला की तुम्ही इथं यावं. मी तिथं परवा जाऊन तिथं मिटिंगा घेतल्या आणि याप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं काम करत होतो. परंतु आज सकाळी या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख संजय सावंत साहेब यांनी मला छेडताना असं सांगितलं की तुम्ही काम करत नाही आहे, असं नाही आहे, तसं नाही आहे. म्हणजे उद्या काही घटना घडली, उद्या माहिती आहे लोकसभेप्रमाणे जर इथली लो जागा गेली तर माझ्या नावाने खापर फोडणार आहेत. या पदावरती काम करत असताना ते बाकीचे अधिकार त्यांच्याकडे ठेवतील आणि खापर माझ्या नावाने फोडतील. मग आणि त्यांनी त्यांना मी सांगितलं जर असं असेल तर म्हटलं मी राजीनामा देऊन जातो. मी त्यांना बरोबर अकरा साडे अकरा वाजता तिथे चार पाच लोक होते, सुभाषभाऊ साकला असतील, ते डॉक्टर जितू कोले असतील, यांच्यासमोर त्यांना सांगून आलं की मी राजीनामा देतो आहे. त्याप्रमाणे मी आज राजीनामा दिलेला आहे. मी माननीय मुख्यमंत्री या राज्याचे शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली माननीय गुलाबभाऊ असतील आणि आमच्या सर्व नेते असतील, उदय सामंत साहेब असतील, भाऊसाहेब असतील, यांच्या शी बोलणं झाल्यानंतर नेतृत्वाच्या माध्यमातून जिल्हा आमचं सरिताताई असेल किंवा सर्व जळगाव शहरातील सर्व पदाधिकारी असतील यांच्याशी हितगुज केल्यानंतर की भाऊ राजीनामा दिला आहे तर तुम्ही विद्यार्थी दशेपासून, म्हणजे मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी एन एस वायचा जिल्हाध्यक्ष होतो, राष्ट्रवादी युवकचा जिल्हाध्यक्ष होतो, युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष होतो आणि शिवसेनेचा जिल्हा शिवसेनेचा जिल्हा प्रमुख होतो. म्हणजे संघटनेत काम करत आजपर्यंत मी काम करत आलेलो आहो आणि कोणत्या लालचेने आणि कोणत्या कोणत्या याच्याने उलट संघटनेत वेळ देणारा, पूर्ण वेळ फिरणारा, स्वतःची गाडी घेऊन फिरणारा, माझ्यावरती एक टक्क्याचा कोणताही आरोप आजपर्यंत नाही आणि माझा नाही. मी वीस वर्ष महापालिकेला म नगरसेवक असताना, महापौर असताना, स्थायी समिती सभापती असताना एक टेंडर घेतलेलं नाही, गटारीचं एक फुटाचं काम घेतलं नाही आहे. हे माझं आजपर्यंतचं कार्य. भंगाळे परिवार हा जळगाव शहराला ओळख वेगळी आहे. आजचा हा निर्णय हा माझा वैयक्तिक निर्णय आहे की मला पक्षाने त्या पक्षाने खूप काही दिलेलं आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये मला असं लक्षात आलं की आता यांच्यासोबत काम करणं योग्य नाही, पण येणाऱ्या काळामध्ये महायुतीच्या माध्यमातून महायुतीचं काम मी करत राहणार.
भाऊ, विधानसभा जाहीर झाल्यापासून या ठिकाणी तुम्ही सर्व सभांना असेल, ठाकरे गटासोबत होतात, संजय राऊत यांच्या सभेला सुद्धा तुम्ही होतात. मतदानाच्या आदल्या दिवशी असं काय घडलं की तुम्हाला शिंदे गटात यावं लागलं?
सकाळी संजय सावंत साहेबांची बोलत असताना त्यांनी माझ्यावरती डायरेक्ट शंका निर्माण केली की तुम्ही जळगावात काम करत नाही आहे. मग आता हे आपण पत्रकार महोदय म्हणून किंवा तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणून तुमच्या लक्षात येतं आहे की मी काम करतोय. माझ्या माध्यमातून मी सर्वांना संपर्क करतो, व्यापाऱ्यांशी केले, काही विद्यापीठातून केले, काही यांच्याशी केले, आणि ते माझ्यावर जर शंका घेत असतील आणि आरोप लावत असतील की मी काम करत नाही आहे, मग कशासाठी आपण त्यांच्यासोबत काम करावं? उलट जिथं न्याय मिळत असेल तिथं तरी, नाही तर समाधानी आपल्याला. मी कोणत्या पदासाठी कोणत्या याच्यासाठी गेलेलो नाही आणि जात नाही आहे, परंतु प्रामाणिकपणाने काम करण्याचा माझा प्रयत्न आहे. मी आपण पाहिलेलं आहे की सर्व ठिकाणी रॅल्यांमध्ये सुद्धा हजर राहिलो. काल तुम्हाला सांगायला आता मी तुमच्यासमोर सांगतो, माझ्या मोठ्या सख्या भावाचं बायपास आहे झालं काल, आणि तिथं सर्व परिवार डॉक्टर काका डॉक्टर एजी भंगाळेपासून माझा परिवार तिथं पुण्याला होता आणि मी इथं ही शेवटची रॅली आहे म्हणून मी जळगावला थांबलो शिवसेनेच्या रॅलीसाठी, म्हणून हे फळ मला ते संजय सावंत साहेबांनी दिलं का?
विष्णू भंगाळे यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे.
विष्णुभाऊ हे पूर्वीपासून शिवसेनेमध्ये होते आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख होते, पण ज्यावेळेस शिंदे सरकारने उठाव केला त्यावेळेस त्यांनी शिवसेनेबरोबर राहण्याचा त्यावेळेसचा निर्णय घेतला. पण त्यांनी पाहिलं की खरी शिवसेना कुठली आहे, हिंदुत्वाच्या विचारानं प्रेरित झालेली संघटना कुठली आहे, ज्यांनी शिवसेना भाजप युतीच्या माध्यमातून काँग्रेसशी घर केलं ते योग्य नाही, हा विचार त्यांना आज पटलेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी राऊतांना हा एक चमत्कार दाखवलेला आहे की तुम्ही आल्यानंतर किती काम खराब होतं. त्यामुळे विष्णुभाऊंचं मी या पक्षामध्ये म्हणजे आपल्या स्वतःच्या घरीच ते प्र परतलेले आहे, त्यांचं मी खूप स्वागत करतो. त्यांच्यामुळे राजू मामांना या निवडणुकीमध्ये फार मोठा फायदा होणार आहे आणि निश्चितपणाने महायुतीचा उमेदवार जळगावमध्ये निवडून आणण्याकरता त्यांचा या पक्षामध्ये खूप खूप पद्धतीने मी स्वागत करतो.
या ठिकाणी आज तुमचे जिल्हा प्रमुख जे आहेत विष्णू भंगाळे यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. प्रवेश करताना त्यांनी असं म्हटलंय की मी काम करत असतानाही माझ्या कामाबद्दल सावंत साहेबांनी प्रश्न उपस्थित केले, त्यामुळे मी शिंदे गटात जात असल्याचे त्यांनी सांगितले.
आपण पाहिलं असेल की लोकसभेच्या पूर्वी या विष्णू भंगाळेंना मान्य उद्धवजी आणि संजय राऊत साहेबांनी विधानसभा लढायची म्हणून तयारी करायला सांगितली होती. आणि ज्यावेळेला लोकसभेचा प्रचार चालू होता त्यावेळेला विष्णू भंगाळेंना आपण कल्पना दिली की बाबा शहरात आपण मायनस आहोत, तर शहरात मेहनत घ्यायला लागेल, तुम्हाला उद्या विधानसभा लढायची आहे. त्यावेळेला त्या माणसांनी एवढी उदासीनता दाखवली. आपण जाऊन matdan पाहू शकता, ते ज्या भागातल्या नगरसेवक आहेत तिथे त्यांना सत्तावन्न मतं पडली आहेत उमेदवाराला. आणि त्याच्यानंतर लोकसभेला या मतदारसंघात आपण एकसष्ट ते बासष्ट हजार मायनस आहोत. आणि त्याच्यानंतर मग पक्षाने ठरवलं की विधानसभा आपण घ्यायला घ्यायला पाहिजे होती, पण त्यावेळेला आम्ही निर्णय घेतला की ही विधानसभा आपण लढ नाही लढवायची, कारण मागच्या वेळेला ही विधानसभा राष्ट्रवादी लढवली. मग अशी मायनस सीट घेण्यापेक्षा आपण आपल्या ज्या प्लस सीट आहे त्याच्यावर उमेदवार उभं करू. पण महाविकास आघाडीच्या वाटाघाटीमध्ये ही सीट आपल्याला आली, ते सुद्धा इच्छुक होते आणि पक्षाने निर्णय घेऊन जयश्री महाजन यांना उमेदवारी दिली. उमेदवारी देण्यापर्यंत इच्छुक असणं काही गैर नाही, पण एकदा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पक्षाचा आदेश पाळला पाहिजे आणि जो उमेदवार दिला गेला त्याचा प्रचार करायला पाहिजे. पण गेले पंधरा दिवस माझ्या अगोदर आपण त्यांची बाईट घेतली आहे, त्या बाईटमध्ये त्यांनी सांगितलं मी रावेरला जाऊन प्रचार केला, मी मुक्ताईनगरला जाऊन प्रचार केला, मी अंमळनेरला जाऊन प्रचार केला, मी जळगाव ग्रामीणमध्ये जाऊन प्रचार केला आणि सगळ्यात हाईट म्हणजे मी नाशिकला जाऊन प्रचार केला. निवडणूक जाहीर झाल्यानंतर फक्त चौदा पंधरा दिवस मिळाले आणि चौदा पंधरा दिवसानंतर मिळाले असताना तर त्याच्यातले आठ दहा दिवस तर बाहेरच्या विभागात जाऊन प्रचार करत असतील आणि इथे स्थानिक उमेदवार आहेत, शिवसेनेचे उमेदवार आहेत, अशा वेळेला जिल्हा प्रमुख या पदावर राहून जर जबाबदारी स्वीकारत नसतील आणि अशा वेळेला त्यांना बोलवून की बाबा अशी अशी परिस्थिती आहे आणि उमेदवारांच्या बाबतीत कार्यकर्त्यांच्या बाबतीत विचारणा होती की बाबा जिल्हा प्रमुख इथे प्रचार करत नाहीत, अशी जर त्यांची कानउघाडणी केली आणि ती त्यांना रुसली नाही म्हणून त्यांनी आकड तांडव केलं, तर त्यात मला वाटत नाही की पदाधिकारी म्हणून मी काही चुकीचं केलेलं आहे आणि कदाचित माझं ते त्यांना बोलणं आवडलं नसेल. आपण पाहिलं असेल कालपर्यंत सुद्धा मी आणि ते एकत्र फिरत होतो, म्हणजे ज्या वेळेला मी जिल्ह्यात होतो जास्तीत जास्त वेळेला विष्णू आणि मी एकत्र फिरतो, त्यावेळेला त्यांना वाटलं नाही की संजय सावंत चुकीचे वागतात, फक्त प्रश्न विचारला म्हणून चुकीचं वागतात असं म्हणणं हे कितपत गैर आहे.
किती दिवसांपासून चाललं होतं?
गेले पंधरा दिवस मी तुम्हाला सांगितलं ना की ज्यावेळेला विधानसभा जाहीर झाली त्याच्यानंतर त्यांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून त्यांची ती नाराजी होती. पण एकदा आदेश निघाल्यानंतर उमेदवाराचा प्रचार करणं हे प्रत्येक शिवसैनिकाला आपलं कर्तव्य समजलं पाहिजे आणि जिल्हाप्रमुख म्हणून खास त्यांनी करायलाच पाहिजे, पण ते त्यांनी केलं नाही म्हणून त्यांची त्यांना विचारपूस केली.
हकालपट्टी केली तुम्ही पक्षातून त्यांची, काय सांगा?
पक्षविरोधी काम केल्यानंतर हकालपट्टी करावीच लागते. त्यांनी आज सकाळी येऊन मला सांगितलं की मी काम करत नसं तुम्ही सांगता, जर मला असं असतं तर मला शिंदे गटाची ऑफर होती, मला उपनेते बनवत होते, मला महामंडळाचा अध्यक्ष बनवणार होते, मला करोडो रुपयाचे त्यांच्या आमिष होतं, मला भाऊ चौधरींचे फोन होते. अरे बाबा, गेल्या पंधरा दिवसात असा काय साक्षात्कार झाला की तुला त्यांचे फोन वाजायला लागले? आम्हाला कधी फोन आले नाही. आणि जर एक जिल्हा प्रमुख जिल्हा प्रमुख पदावर राहून अशा लोकांशी संपर्क साधत असेल तर ती पक्षविरोधी कारवाई आहे आणि म्हणून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली.
तुम्ही त्यांचे मन वळवण्याचे काही प्रयत्न केले होते का आधी?
मी त्यांना गेले पंधरा दिवस समजून सांगत होतो. काल सुद्धा त्यांना मी समजून सांगितलं. परवा ते रॅलीत थांबणार नव्हते, ते त्यांच्या भाऊ बंधूंचं एक ऑपरेशन झालं तिकडे जाणार होते. त्यांना आम्ही सांगितलं की बाबा तुम्ही जिल्हा प्रमुख आहात, जर तुम्ही कालच्या रॅलीत थांबला नाही तर चुकीचा निरोप जाईल, आणि म्हणून त्यांना आम्ही ते थांबवलंय. ते जे सांगतात की माझ्या भावाचं ऑपरेशन होतं आणि मी इथे थांबलो, आपण इकडच्या पदाधिकाऱ्यांना विचारू शकता विचारू शकता की त्यांनी स्वतःहून जाण्याची तयारी दाखवली होती. मी एक जबाबदार पदाधिकारी म्हणून त्यांना थांबवलेलं आहे. ते काय स्वतःच्या मनाने इथे थांबले नव्हते.
एक दिवस आधी प्रवेश करताय मतदानाच्या.
आता त्यांना निमित्त पाहिजे असतो, काहीतरी ब्रेकिंग तुम्हाला पण द्यायची असते. आता त्यांनी त्यांच्या स्वतःच्या ह्याच्यात भीती दाखवली की उद्या जरी सीट पडली तर खापर माझ्यावर फोडता कामा नये, म्हणून जिल्हा प्रमुख असताना असा जबाबदार पदाधिकारी बोलू शकतो का? आज सगळी लोक जोराने कामाला लागले आहेत आणि तुम्हाला शंभर टक्के ग्वाही देतो ही सीट शिवसेनेची निवडून येणार. आणि ज्यावेळेला प्रत्येक कार्यकर्ता चांगलं काम करत असताना जिल्हा प्रमुख अशा निगेटिव्ह गोष्टी करतो तर त्यावेळेला पक्षात चुकीचा मेसेज जातो, म्हणून त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली.
जिल्हा प्रमुख पदासाठी कोणाची बोलणी लागू?
वेळ आहे त्याला, त्याच्यासाठी आत्तापासूनच काही बांधणी करायला नको, होईल.